नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज अर्धा किलोचं तुम्हाला सुक्कं बनवून दाखवणार आहे चिकनचं. मी हे अर्धा किलो चिकन हळद, मीठ आणि सुहाना मसाला लावून उकडून घेतलेला आहे. आता त्यासाठी साहित्य लागणार बघा काय काय वापरणार आहे आपण. मग आता मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. इथं चवीनुसार काळं तिखट आहे, इथं सुहाना मसाला थोडासा आहे, अद्रक लसूण आहे आणि थोडीशी ताजी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे, खूप छान असं लागतं. आणि इथं आपण 2 टमाटे चिरून घेतलेले आहेत आणि थोडंसं आळ्यात बोबडा आपण खोबरं कांडून घेतलेलं आहे. आता इकडं आपण तेल ओतून घेऊया. बघा इथं तेल ओतून घेतलेलं आहे. आता आपण कांदा लालसर असा भाजून घेऊया. लाल भडक होईपर्यंत आपण जरा असं हलवून घ्यायचं. जेवढा लाल कांदा होईल त्याच्या भाजी टेस्ट लागत नाही आपलं सुकं चिकन. 5-10 मिनिटं असं जरा परतून घ्यायचं बारीक गॅसवर लालसर होईपर्यंत. जेवढा आपण मसाला छान भाजेल ना तेवढं भाजी इतकी छान लागते ना की बास. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मैत्रिणींनो, तुम्ही बनवून सुद्धा बघा. तुम्हाला जर आवडली माझी रेसिपी आवडल्यास मला कमेंटसुद्धा करत जावा मैत्रिणींनो की ताई रेसिपी शेअर करत जा म्हणून, असं खूप छान अशी वाटली असे तुम्ही पाठवू शकता. जेवढा लाल होईल तसं कांद्याला वास सुगंध सुटतो मैत्रिणींनो. आपल्याला लाल कांद्याचीच गरज आहे जास्त लाल भडक होईपर्यंत. बारीक गॅस केला आणि जरा कडक तेल झालं का आपोआप कांदा लाल भडक होतो. कोणाकोणाला सुक्कं चिकन आवडतं ते मला कमेंटमध्ये सांगा. बघा आपला कांदा असा लालसर व्हायला लागलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा लसूण टाकून घेऊया. अद्रक लसूण, सॉरी अद्रक लसूण म्हणायचं ते कांदा लसूण म्हणजे असं छान असं परतून घ्यायचं. बघा किती लाल भडक आपला कांदा झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये ना आपण बारीक टोमॅटो चिरलेला ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा जेवढा जास्त कांदा भाजेल ना तेवढं हे होतं. आणि टमाटर टाकल्यानंतर एकदा नंतर कुठलाच मसाला भाजत नाही, त्यामुळे कांदाच आपण आधी लाल भडक भाजून घ्यायचा. टमॅटोचं काय विरघळतं देशी ज्वारी टोमॅटो असल्यामुळं. आता थोडंसं मीठ ॲड करून घेऊया ह्याच्यामध्ये, का तर लवकर हे होतं. हे मीठ ॲड केलं थोडंसं. बघा आपलं किती सुगंध सुद्धा सुटलेला आहे, मस्त मस्त असं. व्हिडिओ मात्र लास्टपर्यंत बघायला विसरू नका मैत्रिणींनो. बघा टोमॅटो सुद्धा आपला बारीक विरघळलेला आहे. आता सुहाना मसाला ॲड करून घेऊया त्यामध्ये, नंतर काळा तिखट, नंतर खोबरं, मस्त असं हलवून घेऊ थोडं. आणि थोडंसं सूप आपण ओतून घेणार आहे त्यामध्ये, सूप काढलेलं परतून घ्यायचं थोडं. आपण नंतर वरून कोथिंबीर टाकायची, ह्याच्यामध्ये नाही टाकायची. आता ह्याच्यामध्ये चिकन ॲड करून घेऊ आपण शिजवले. चिकन कढाई मस्तपैकी आता आपली तयार झाली बघा. खूपच टेस्ट लागतं बरं का मैत्रिणींनो, तुम्ही बी करून बघा एकदा. आपण मंद आचेवर ह्याला जरा पाण्याचा शिपटा मारून ठेवूया. थोडंसं पाणी ॲड करू, जास्त नाही करायचं, थोडंसं अंगापुरतं. आपण मीठ तर काय आधी ॲड केलेलंच आहे ह्याच्यामध्ये, आता फक्त थोडंसं करायचं, जास्त नाही मीठ ॲड करायचं, उगाच चवीनुसार थोडंसं. आणि आपण एक आता 2 मिनिट ह्याला फक्त झाकून घेऊया. मग बघा बघा आपलं सुक्कं चिकन खायसाठी तयार आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. वाव, किती छान असं सुगंध सुटलेला आहे. बघा थोडंसं हलवून घेऊ. या खायला. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय.